काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत.
ची आमच्या बागेतील परिस्थिती अशी होती की आज बागेत ट्रॅक्टर पण चालणार नाही आणि एक व्हिडिओ आला Grape Master यांचा, तर त्यात बघितलं की ड्रोननी पावडर मारू शकतो. तर आम्ही आज ट्रायल बेसवरती एकरी पंधरा लिटर पाणी या प्रमाणात स्प्रे घेतला. त्यात औषध कुमान एक लिटर, वेस्पा शंभर मिली व मॅटाडोर चारशे मिली याप्रमाणे स्प्रे केलेला आहे.
लढत जा, लढत जा, आता थांबायचं नाही.